आताच लोकसभा निवडणूक संपली आणि काही महिन्यांत विधानसभा निवडणूक लागणार आहे. त्याआधी एसटी कर्मचाऱ्यांचं भलं करणारी कोणती संघटना लवकर पुढे येईल याकडे एसटी महामंडळातील 80,000 कर्मचारी वाट बघत आहेत. एसटी महामंडळात गणवेश दिले आहेत, पण त्यांची शिलाई भत्ता किती देणार हे तर विषय बाजूलाच राहू द्या, पण एसटी महामंडळातील कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग कधी लागू करणार याकडे सर्व कर्मचाऱ्यांच्या नजरा लागून आहेत.
आमची मुख्य मागणी आहे सातवा वेतन आयोग.
कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळाला पाहिजे.
त्यामध्ये आता सेवाशक्ती संघर्ष ही सुद्धा संघटना एसटी कर्मचाऱ्यांसाठी आक्रमक होते की काय असे वाटते, कारण काल 7 तारखेला त्यांनी सुद्धा एसटी महामंडळाच्या संचालकाला एक पत्र लिहिलं. त्यांचं म्हणणं असं आहे की एसटी मधील जाचक अटी रद्द झाल्या पाहिजे, म्हणजे एसटी कर्मचाऱ्यांना थोडंसं मोकळं सोडलं पाहिजे. खूप मोठं पत्र आहे, जवळजवळ 3 पेजेस आहेत. तरी देखील कामगार संघटना, सेवाशक्ती संघर्ष संघटना हे दोन वेगवेगळ्या संघटना असल्या तरी ते एसटी महामंडळाच्या संचालकांना एकत्र येऊन दोघांनीही पत्र दिले. हे पाहून थोडेसे कर्मचाऱ्यांना बरे वाटले असावे असे वाटते, परंतु अशा विषयावर एसटी कर्मचारी फारसे खुश होत नाहीत. त्यांना पाहिजे मोठा असा विषय, जसा की सातवा वेतन आयोग. एसटी कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे, कामगार संघटना असो, कामगार सेना असो किंवा सेवाशक्ती संघर्ष ही संघटना असो, ज्या काही 20-30 संघटना आहेत एसटी महामंडळामध्ये, त्या सर्वांनी मिळून एसटी कर्मचाऱ्यांच्या हितासाठी, एसटी कर्मचाऱ्यांच्या उदरनिर्वाहासाठी, एसटी कर्मचाऱ्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लवकरात लवकर लागू करण्याच्या भानगडीत पडावे. आणि सातवा वेतन आयोग मिळण्यासाठी हा एसटी कर्मचाऱ्यांसाठी शेवटचा पर्याय आहे, कारण 3 महिन्यात विधानसभेच्या निवडणूक आहेत. या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर संघटनांनी सातवा वेतन आयोगाविषयी सरकारला धारेवर धरले तर सरकार निश्चितच सातवा वेतन आयोग या 3 महिन्यात लागू करेल, कारण सरकारला माहित आहे एसटी कर्मचाऱ्यांची पावर काय असते. गेल्या संपाच्या काळात पूर्ण महाराष्ट्राची सत्ता उलथून टाकली होती, म्हणून शिंदे सरकार तसे न होऊ देता एसटी कर्मचाऱ्यांच्या पदरात सातवा वेतन आयोग निश्चितच टाकतील. फक्त हे पाहणे महत्वाचे आहे की कोणती संघटना वेतन आयोग घेण्यासाठी पुढाकार घेईल आणि संघटनेला फार मोठं धाडस करण्याची काही गरज नाही. महामंडळातील प्रत्येक कर्मचाऱ्यांना असे वाटते की या 3 महिन्यात एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळालाच पाहिजे. भले तुम्ही शिलाई भत्ता किती द्यायचा तेवढा द्या, काय हरकत नाही. भले तुमच्या जाचक अटी जे काही चालू आहेत ते अजून थोड्या काळ चालू राहू द्या, तरी देखील काही हरकत नाही. आणि राहिला कोरोनाचा प्रोत्साहन भत्ता, ज्या काही विभागांना ते अधुरा मिळालेला असेल त्या विभागांचा आणखी काही काळ पेंडिंग राहिला तरी काही हरकत नाही. पण या सर्वच संघटनांच्या लेटर पॅडवर विषय असला पाहिजे सातवा वेतन आयोग एसटी कर्मचाऱ्यांना लगेच लागू करा, असं सर्व कर्मचारी म्हणतायत. आणि असं कोणाला वाटत असेल की कर्मचारी तर शांत आहेत, असं कोणताच कर्मचारी बोलला नाही की मला सातवा वेतन पाहिजे, तर कोणत्याही विभागातील कोणत्याही डेपोतील कर्मचाऱ्याला जाऊन वैयक्तिक त्याची गाठ घेऊन त्याला विचारले असता ते तुम्हाला सविस्तरपणे सातवा वेतन आयोगच पाहिजे आणि ते कसा पाहिजे, कशामुळे पाहिजे हे सर्व पटवून सांगेल. आणि म्हणून कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप भाऊ शिंदे या 3 महिन्याच्या अगोदर किती लवकरात लवकर त्यांच्या पत्रामध्ये एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळाला पाहिजे याचा उल्लेख करतील, हे पाहणं फार महत्वाचं आहे. मित्रांनो, मला माहित आहे आपण बहुतांश कर्मचारी एसटी कर्मचारी आहात. प्रत्येक कर्मचाऱ्यांचे वेगवेगळे प्रश्न असतात आणि काही प्रश्नांवर पैशांनी मात करता येते आणि पैसा कमवण्यासाठी काम करावे लागते. आपण तर काम करतोच, पण त्या कामाचा मोबदला चांगला मिळत नाही, पुरेसा मिळत नाही. म्हणून तो मोबदला पुरेसा मिळण्यासाठी एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लवकर लागू झाला पाहिजे. आणि राहिली गोष्ट गणवेशाची, खूप सारे न्यूज मीडिया चॅनल्स एसटी कर्मचाऱ्यांना गणवेश मिळाला अशा बातम्या दिल्या आणि त्यात 6 वर्षापासून आता मिळाला हेही उल्लेख होता. गणवेश मिळाला म्हणजे गणवेशाचे कापड मिळाले आहे, पण त्या कापडाला शिलाई किती मिळणार याचा उल्लेख कुठेही दिसला नाही. वरून वरून ऐकण्यात आहे की 200 ते 300 रुपये ते गणवेश शिवण्यासाठी एसटी महामंडळाकडून मिळणार आहेत असे कळते. पण एसटी कर्मचाऱ्यांनो, तुम्हाला याचा अनुभव असेलच, तुम्ही सांगा की एसटी महामंडळात गणवेश शिवण्यासाठी किती रुपये शिलाई भत्ता दिला जातो? कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि ह्या सर्वांमध्ये सर्वात महत्वाचा विषय म्हणजे सातवा वेतन आयोग. काही एसटी कर्मचाऱ्यांना वाटते की या 3 महिन्यात एसटी कर्मचाऱ्यांना खूप आनंदाची बातमी मिळेल, कारण एसटी कर्मचाऱ्यांना माहित आहे की जे काही मिळवायचं आहे या 3 महिन्यातच मिळवायचं आहे. कारण ज्या वेळेस सत्ता स्थापन होते त्यानंतर 5 वर्ष तरी एसटी कर्मचाऱ्यांना काहीच मिळत नाही. हा एसटी महामंडळातील कर्मचाऱ्यांचा इतिहास आहे. म्हणून आता पाहणं गरजेचं आहे की या 3 महिन्यात किती एसटी कर्मचारी त्यांच्या पगारासाठी सातवा वेतन आयोग मिळवण्यासाठी किती प्रमाणात आक्रमक होतील आणि कोणत्या कोणत्या संघटनांना पुढाकार घेण्यास भाग पाडतील. कारण एसटी महामंडळात प्रत्येक कर्मचारी हा कोणत्या ना कोणत्या संघटनेचा सभासद असतो आणि त्या सभासदाचे काम असते की संघटनेला काम करायला भाग पाडणे, आपले प्रश्न त्यांच्या समोर मांडणे, त्यांना त्या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी सरकार असो महामंडळ असो यांच्याशी चर्चा करून एसटी कर्मचाऱ्यांच्या बाजूने न्याय मिळवून देणे हे संघटनेचे काम आहे. पण एसटी महामंडळातील कोणती संघटना आता एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगासाठी पुढाकार घेऊन एसटी कर्मचाऱ्यांच्या बाजूने या 3 महिन्यात तरी न्याय मिळवून देईल हे पाहणं फार गरजेचे आहे. मंडळी, तुम्ही एसटी कर्मचारी आहात आणि तुमची व्यथा मागील काही काळात खूप साऱ्या न्यूज चॅनलनी दाखवली आणि खूप साऱ्या न्यूज चॅनलनी त्यांचा गैरवापरही केला. गैरवापर कसा, तर एसटी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 3% वाढ, 4% वाढ, भली मोठी हेडलाईन. 3% आणि 4% महागाईमध्ये वाढ झाल्यास एसटी कर्मचाऱ्यांच्या पदरात 1000 ते 2000 रुपये वाढतात. अशा मोठ्या मोठ्या बातम्या छापून एसटी कर्मचाऱ्यांना खूप काही दिल्यासारखं या सर्व महाराष्ट्राला दाखवून दिलं. पण आता ती गरज आहे की एसटी कर्मचाऱ्यांना अजून तरी काही मिळालेलं नाही. ज्यावेळेस सातवा वेतन आयोग एसटी कर्मचाऱ्यांना लागू होईल त्यावेळेस एसटी कर्मचाऱ्यांना काहीतरी दिलं आणि एसटी कर्मचारीही काहीतरी घेतलं याचा भास त्याच वेळी होईल. मंडळी, तुम्ही एसटी कर्मचारी असाल तर तुम्ही तुमच्या संघटनेच्या प्रमुखाकडे जा, त्यांना सातवा वेतन आयोग या 3 महिन्यात मिळवून देण्यासाठी पुढाकार घेऊन काम करायला सांगा, जेणेकरून तुमच्या हितासाठी या 3 महिन्यात या भल्या मोठ्या संघटना, या 30च्या वर संघटना तुमच्यासाठी काहीतरी आता तरी करून देतील. त्यामुळे तुम्ही गप्प बसू नका, तुमच्या पुढाऱ्यांना तुमच्या हितासाठी काम करायला भाग पाडा. शेवटी जाता जाता एवढंच, एसटीची लाल परी टिकली पाहिजे, त्यासोबतच या लाल परीचा कर्मचारीही टिकला पाहिजे. धन्यवाद.